नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंचा आमदार ठाकरेंच्या नादी लागला आणि पुरता जाळ्यात अडकला. आता एकनाथ शिंदेंच्या आमदारांची चौकशी करा, अशा प्रकारची मागणी ठाकरे गटाकडून केली जात आहे. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दसरा मेळाव्याच्या मंचावरून त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबद्दल उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा खळबळजनक आरोप रामदास कदम यांनी केला होता. या आरोपाला आता ठाकरेंच्या पक्षाने आमदार अनिल परब यांनी उत्तर दिलं आहे. रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या या ठसे प्रकरणामध्ये नार्को टेस्ट केल्याची मागणी पूर्ण करावी असं सांगताच अनिल परब यांनी 1983 साली रामदास कदमांच्या पत्नीचं निधन कसं झालं याचीही नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. तसेच हे प्रकरण राज्याचे सध्याचे गृहमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या मृत्यूचं असल्याने त्यांची गृह खात्याच्या माध्यमातून बापाने काय उद्योग केले याची चौकशी करावी असं देखील अनिल परब म्हणाले आहे. रामदास कदमांनी केलेले आरोप महाराष्ट्रातील मूळ प्रश्नापासून लक्ष बाजूला नेण्याचा डाव असल्याचं अनिल परब यांनी म्हटलं आहे. तसेच पुढे बोलताना नार्को टेस्ट करण्याची मागणी पूर्ण झालीच पाहिजे, नार्को टेस्टमधून सत्य बाहेर आलेच पाहिजे. रामदास कदमांनी खोटे आरोप केले यावरून मी स्वतः अब्रूनुकसानीचा दावा करत आहे. ती रक्कम दुष्काळग्रस्तांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे असं अनिल परब यांनी स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.